सकाळ माध्यम समूह आणि डिलिव्हरिंग चेंज फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज राज्यभरात जलदिंडीला सुरुवात झाली आहे. अष्टविनायकापासून राज्यातल्या विविध भागांमध्ये या जलदिंड्या जाणार आहेत आणि अशीच एक जलदिंडी पुण्यातल्या लेण्याद्रीच्या गिरिजात्मकापासून निघाली आहे. या ठिकाणी जलदिंडीला प्रारंभ झालेला आहे. आज संध्याकाळपर्यंत ही जलदिंडी पुण्यात पोहोचेल. मात्र या जलदिंडीची सुरुवात ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी अनेक पर्यटक आलेले होते आणि त्यांनीही या अभियानाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. या पर्यटकांना या अभियानाविषयी काय वाटतं हे जाणून घेऊयात. पंढरपूरच्या एका महाविद्यालयातले हे सारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांना विचारूयात की नक्की या अभियानाबद्दल त्यांना काय वाटतं आणि त्यांच्या परीनं ते काय प्रयत्न करणार आहेत. या कॉलेजच्या ज्या प्राध्यापिका आहेत त्या आपल्याबरोबर आहेत. मॅडम, काय सांगाल, आज पर्यटक म्हणून इथे आला होतात आणि एका क्षणाचे साक्षीदार तुम्ही सगळे झाला आहात, काय वाटतंय?
खूप आनंद होतोय की आम्ही ह्या क्षणाचे साक्षीदार झालो आहेत आणि खूप चांगला प्रकल्प आहे आणि सकाळने ह्या गोष्टीसाठी इनिशिएटिव्ह घेतला आहे, त्यामुळे मी सकाळचं पहिल्यांदा अभिनंदन करते आणि आम्ही हा प्रकल्प लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. पंढरपुरात 3 वाऱ्या असतात आमच्या, खूप सारे लोक येतात. आम्ही त्या लोकांतर्फे आम्ही तुमचा मेसेज हा सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू.
जलदिंडीला आजच सुरुवात झाली, आपण मात्र पाहतोय की किती विस्तारत जाणार आहे ही दिंडी. काही विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ते तुला जेव्हा कळलं काय वाटलं या उपक्रमाबद्दल आणि तुम्ही विद्यार्थी आहात सगळे, तर कशा पद्धतीने याच्यामध्ये सहभागी होऊ शकता?
हो, खूप छान वाटलं भेटून. आम्ही प्रत्येक म्हणजे माझ्या फ्रेंड्स वगैरे मी त्यांना सांगील की आपण एक एक पाण्याचा थेंबही वाचवला पाहिजे किंवा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासून आम्ही सुरुवात करू. कुठं असा नळ वगैरे चालू असतो ते आम्ही बंद करू, पाणी वाचवायचा प्रयत्न करू.
तर तू तुझ्या पद्धतीनं तुझ्या माध्यमातून कशा पद्धतीने प्रयत्न करतो?
सुरुवातीला स्वतःपासून सुरुवात केल्यानंतर पुढे सर्व जाणार आहेत. स्वतः सुरुवात करायची. प्रत्येक ठिकाणी जिथे पाणी वाया चाललंय ते पाणी वाया न जाऊ देतात ते बचत करायचं आणि नंतर पुढच्याला संदेश दिला की तो आपला ऐकतो. ही गोष्ट मी पूर्णपणे अंमलात आणीन आणि प्रत्येकाला संदेश देईन की जल पूर्णपणे वापरा आणि त्याचा पुरवठा सर्वांपर्यंत होईल याचा प्रयत्न करा.
आपण पाहतोय पाण्याचा पुरवठा सर्वांपर्यंत व्हावा, सर्वांसाठी पाणी हीच याची थीम आहे आणि याच माध्यमातून हेही विद्यार्थी काम करणार. काही विद्यार्थी सुद्धा आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलत. दादा, तुला काय वाटतं, तू कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये सहभागी होऊ शकतील आणि आज तू इथे आलास, कसं वाटलं तुला हे सगळं?
मला प्रथमतः इथे येऊन खूप बरं वाटलं की आम्ही पंढरपूरच्या कॉलेजमधून ते सहलीसाठी आलो होतो. तर आम्हाला या जलदिंडीबद्दल पहिल्यांदा पेपरमधून कळालंच होतं, आम्ही वाचत होतो, पण इथे त्यांचं प्रात्यक्षिक बघायला भेटलं, या दिंडीमध्ये सहभागी व्हायला भेटलं, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. आम्ही सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, त्यामुळे आमच्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांना सगळ्यांना की ठिबक सिंचनचा वापर करा, पाणी काटकसरीने वापरा, जेणेकरून पुढच्या वर्षी त्याचा प्रॉब्लेम आपल्याला उद्भवणार नाही. जसं त्याच्या निचरा कसा केला पाहिजे, ज्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीज येतात आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे, आधुनिक पद्धती वापरल्या पाहिजेत. अशा प्रकारे आम्ही त्यांचा मेसेज पुढे पाठवण्याचा प्रयत्न करू आणि सगळे आम्ही जो मेसेज तुम्ही देताय तो पुढे पाठवू आणि जे ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा जो अयोग्य वापर आहे तो जर दिसला तर आम्ही तिथे जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करू, त्यांना समजूत काढण्याचा प्रयत्न करू.
आपण पाहतोय हा जो इनिशिएटिव्ह आहे, हाच इनिशिएटिव्ह आणि हेच जे तत्व आहेत, हेच मार्ग जे आहेत ते water lab च्या माध्यमातून सांगण्यात आले होते आणि त्याचाच कुठेतरी प्रत्यय या ठिकाणी येतोय. या कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर आले सरही आपल्याबरोबर, आपण त्यांच्याशी बोलू. सर, काय वाटतंय तुम्हाला या उपक्रमाबद्दल आणि राज्यभर हा उपक्रम सुरू आहे, तुम्ही सुद्धा आज कुठेतरी याचा भाग झाला आहात, काय सांगाल?
हो मॅडम, कसं आहे, आता सध्या आपण जर Maharashtra ची परिस्थिती बघितली तर अतिशय पाण्याच्या बाबतीत वाईट परिस्थिती आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये सकाळ आणि सामच्या माध्यमातून अशा प्रकारचं एक अभियान पूर्ण राज्यभरामध्ये हे राबवलं जातं आहे, हे अतिशय चांगली गोष्ट आहे आणि आम्ही त्याचे साक्षीदार झालो आहोत आणि प्रत्यक्ष गणरायाच्या साक्षीनं आपण हे अभियान सुरू करत आहे आणि त्यामध्ये आम्हाला सामील होण्याची संधी मिळाली, हे अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि हे आम्ही पंढरपूरमध्ये किंवा इतर आमच्या आसपासच्या भागामध्ये किंवा आमच्या कॉलेजच्या माध्यमातून एखादे छोटेसे उपक्रम वगैरे घेऊन आम्ही निश्चित यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न करू. या ठिकाणी आम्हाला पाणी बचतीविषयी सरांनी आम्हाला अतिशय चांगली माहिती सांगितली, त्याबद्दलही आम्हाला फार त्याच्यापासून बरेच त्याचे उपक्रम आम्हाला कळाले. आम्ही शाळा, महाविद्यालय आणि आसपास आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी अतिशय पाणी वाया जात असेल किंवा असे आपल्याला निदर्शनास येतं की अतिशय पाणी वाया जातं किंवा विनाकारण काही नळ चालू राहतात, त्या ठिकाणी ते बंद करावेत, अशा प्रकारचे आमच्या लेवलवर, आमच्या संस्था स्तरावर किंवा गल्लीमध्ये किंवा आमच्या आसपास एरियामध्ये असे छोटेसे अभियान घेऊन आम्ही निश्चित मॅडम यासाठी आम्ही उपक्रमही तुम्ही चालू केला, यातनं आम्हाला सामील केलं, याबद्दल साम आणि सकाळचे अतिशय आभारी आहोत आम्ही.
तुमच्या सगळ्यांचे सुद्धा खूप खूप आभार, तुम्ही आमच्याबरोबर जोडले गेलात.
धन्यवाद.
आज जलदिंडीला सुरुवात झालेली आहे आणि हा जो प्रतिसाद आहे तो आपण सगळेच जण पाहू शकतोय. जलदिंडीला इथून सुरुवात झाली आहे, यानंतर ही दिंडी पुण्यापर्यंत जाणार आहे, तिथे मोठा कार्यक्रम होणार आहे. मात्र इथे आलेले पर्यटक सुद्धा या पूर्ण या जलदिंडीच्या माध्यमातून भारावले गेले आहेत, कुठेतरी उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. कॅमेरामन कौशलसह स्नेहा कांबळे, Saam TV, Lenyadri.